नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चिकन शेजवान फ्राईड राईस. खूप छान आणि युनिक काहीतरी बनवलेलं आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. नक्की एकदा ट्राय करा. काय करायचं आहे, 250 ग्राम बोनलेस चिकन आणायचं आहे. व्यवस्थित 3 ते 4 पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा प्रकारे. आणि बघू शकता चिकन आपलं स्वच्छ धुवून झालं आहे. त्यात आपण तेल आणि मीठ टाकून त्याला फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित चिकन फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त चिकन आपलं पाणी सोडायला लागलं आहे, त्यातच ते चिकन शिजून जाईन. आपल्याला वेगळं पाणी टाकायची गरज नाही. बघा रात्रीचा भात उरलेला आहे, शेजवान राईचं पॅकेट घेतलं आहे, तुमच्याकडे जे भेटेल ते घ्या. गाजर, कांदा, शिमला, टोमॅटो, कोबी, कोथिंबीर एवढं आपल्याला लागणार आहे. आणि हे बघा व्यवस्थित सगळं आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदा, शिमला, कोबी सगळं व्यवस्थित आपल्याला उभं उभं चिरून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सगळं
याला आपला थोडासा हटके देसी टच दिलेला आहे, तर कळेलच तुम्हाला पुढे.
कापून घेतलं. व्यवस्थित सगळं आपल्याला उभं उभं सगळं कापून घ्यायचं आहे. सगळं कापून झाल्यानंतर सुक्या मसाल्यामध्ये आपण घेतलेला हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर एवढं साहित्य आपण घेतलं आहे. पहिले हे सगळं आपलं चिरून झालं तोपर्यंत आपलं चिकन शिजतंय. सगळं आपलं चिरून झालं आहे, सगळं आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. चिकन आपलं शिजलं आहे, सगळ्या कापलेल्या आपण भाज्या त्यात टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, सॉल्टी करून घ्यायचे आहेत. नंतर आपण त्यात मसाले टाकणार आहे. 5 ते 10 मिनटं व्यवस्थित आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचं पाणी सगळं सुकलं जाईल. बघू शकता सगळं अशा प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
मसाले टाकून घ्यायचे आहेत सगळे, बघू शकता. सगळं व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे मसाला वगैरे सगळा. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहे शेजवान राईस मसाला. याने टेस्ट खूप छान येते. मी फर्स्ट टाईमच ट्राय केलेलं, पण मला खूप म्हणजे याची टेस्ट मला खूप आवडली. छान झालेला होता. याच्यामुळं काहीतरी वेगळीच डिशला टेस्ट आलेली होती. आणि हा मसाला आपण असाही रात्रीचा भात उरलेला असेल तर हा मसाला टाकून तुम्ही फ्राय करून बघा, इतका छान लागतो ना, खूप मस्त लागतो. सगळं व्यवस्थित फ्राय करून झालं की आपण त्यात 2 अंडे फोडून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे 2 अंडे फोडून घेतलेत. त्याला व्यवस्थित सगळं एकजीव करून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फ्राय करून घ्यायचे आहेत अंडे, जेणेकरून अंडा असं कच्चं राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित एकजीव करून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि आता आपण त्यात भात टाकणार आहे. भात शिजवून घेतलेला आहे, बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स करायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि मिक्स झालं की गरम गरमच आपण सर्व करून घेऊ. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला वरून गार्निश करायची. बघू शकता अशा प्रकारे खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा.